आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
नाशिकच्या गुंडाविरोधी पथकास नाशिकमध्ये गिरणारे गावाकडून गंगापूर मार्गे नाशिक शहरात गोवंश जातीची गायी घेऊन येत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्या अनुषंगाने गंगापूर रोडवरील भोसला मिलिटरी स्कूल समोरील रस्त्यावर सापळा रचत बोलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एच पंधरा एफ वीस सत्त्याण्णव चोवीस यास थांबवत वाहनाची झडती घेतली असता त्यामध्ये सहा गोवंश जातीचे जिवंत जनावरे मिळून आले. याबाबत नामदेव सुखदेव पावडे व अरकान उर्फ अप्पू अजीज कुरेशी यांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून वाहनसह जनावरे असा पाच लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून पुढील कारवाई कामे गंगापूर पोलीस ठाण्याकडे देण्यात आले आहे. सदरची कामगिरी गुंडा विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मंगल गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, अक्षय गांगोडे, राजेश राठोड, कल्पेश जाधव, परवीन चव्हाण, अशोक आघाव यांनी केली. akp न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.